वाटेगावमध्ये 107 रक्तदात्यांनी केले रक्तदान. स्वर्गीय पैलवान अनिल मुळीक आप्पा युथ फाउंडेशनच्या वतीने शिवजयंतीनिमित्त घेतलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 107 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक कार्यात सहभाग नोंदवला. रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू देण्यात आल्या. वाटेगाव येथे झालेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य सम्राट महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सत्यजित देशमुख, अभिजित पाटील, सरपंच नंदा चौगले, उपसरपंच सोनाली पाटील, राहुल पाटील, माजी सरपंच प्रकाश पाटील, राहुल चव्हाण, डॉक्टर भूषण चौगले, अभिजित मुळीक, हेमंत मुळीक, संजीव बर्डे, ग्रामविकास अधिकारी शुभांगी भारती, सुधाकर यादव, किरण उते, राजेश पाटील यांनी या कार्यक्रमाला भेट दिली. सदरच्या रक्तदान शिबिराचे संयोजन अभिजित मुळीक, हेमंत मुळीक, राजेश पाटील यांनी केले होते.